पावसाळ्यात वृक्ष उन्मळून पडून दुर्घटना घडू नयेत यासाठी ठाणे महापालिकेच्या वृक्ष प्राधिकरण विभागाने काही महिन्यांपूर्वी वृक्ष छाटणी मोहीम राबवली. या मोहिमेनंतर शहरात वृक्ष उन्मळून पडण्याचे प्रकार सुरूच असून गेल्या 3 दिवसात शहरात 35 वृक्ष उन्मळून पडलेत. या घटनेत कुणालाही दुखापत झालेली नसली तरी 11 वाहनांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. ठाणे महापालिका क्षेत्रात गेल्या काही वर्षांपासून पावसाळ्यात वृक्ष उन्मळून पडण्याचे प्रकार घडत आहेत. अशा घटनांमध्ये यापूर्वी काही नागरिकांना आपला जीव गमवावा लागलाय. तसेच झाडांच्या फांद्या पडण्याचे प्रकारही घडत असून या फांद्या आणि झाडे वाहनांवर पडून वाहनांचे नुकसान होते. असे प्रकार रोखण्यासाठी पालिकेने काही वर्षांपूर्वी झाडांच्या बुंध्याभोवती असलेले सिमेंट कॉन्क्रीट काढून त्या ठिकाणी माती टाकण्याचे काम केले होते. तरी वृक्ष उन्मळून पडण्याचे प्रकार सुरूच होते. अनेकदा वृक्षांच्या फांद्या छाटणी करताना ती योग्य प्रकारे केली जात नव्हती. यामुळे सोसाट्याच्या वाऱ्यादरम्यान वृक्षांचा तोल जाऊन ते पडत असल्याची बाब प्रशासनाच्या निदर्शनास आली. त्यामुळे यंदा पावसाळ्यापूर्वी झाडांच्या फांद्यांची छाटणी करताना त्यांचा तोल जाणार नाही याची काळजी घेण्यात येत नसल्याचं प्रशासनाने स्पष्ट केलंय. परंतु त्यानंतरही शहरात वृक्ष उन्मळून पडण्याबरोबरच फांद्या पडण्याचे सत्र सुरूच असल्याचं चित्र असून गेल्या 3 दिवसांपासून सुरू असलेल्या पावसादरम्यान 35 वृक्ष उन्मळून पडले, तर 22 ठिकाणी वृक्षांच्या फांद्या पडल्या आहेत. THE POLICE NEWS bureau, Thane.